T V Bulandsena news network, रोखठोक Marathi number one channel. T V Bulandsena news नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे.
नवे वारे, नवे विचार, नवा संकल्प, नवीन वर्ष, नवीन मराठी वर्षाच्या निमित्त सर्वांना गुढीपाडव्याच्या शुभेच्छा. छत्रपती संभाजीनगर, रावेर, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक, दिंडोरी आणि छत्रपती संभाजीनगरसह शिवनेरी लोकसभेचे उमेदवार येत्या तीन ते चार दिवसामध्ये बुलंद सेनेचे जाहीर होण्याची दाट शक्यता. काल रात्री झाली महत्त्वाची बैठक. बुलंद सेनेचे पक्षप्रमुख संतोष कोल्हे यांच्या नेतृत्वाखाली राजेंद्र ढोमसे, शिवनेरी से- शेतकरी संघटनेचे नेते, बुलंद सेनेत जाहीर प्रवेश करणारे. या विषयावरती डॉक्टर संजोग काळदाते यांनी स्वतः पुढाकार घेतला आहे. दोन्ही मान्यवर नेत्याशी बुलंद सेने संपर्क नेते ॲडव्होकेट दिलीप भांदरगे यांच्याशी संवाद झाला आहे. तर या निमित्ताने बच्चू कडू आणि संघर्षाला संतोष कोल्हे यांचीही चर्चा झाली. पहार कदाचित संतोष कोल्हे यांना जालन्यामधून पाठिंबा देण्याची दाट शक्यता आहे. रावसाहेब दानवेचा या निमित्ताने पराभव होण्याची दाट शक्यता आहे.